तर इथं बघू शकता मित्रांनो, आपले फॉलोअर्स जे ते यायला जे सुरू झालेले आहेत मित्रांनो, बघू शकता इथं. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स व्ह्यूज कसे वाढवायचे आणि लाईक कसे वाढवायचे जे पूर्णपणे जे तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओमार्फत जे तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा आणि व्हिडिओ जराही न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काय काय सांगणार म्हणजे इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स कसे वाढवायचे, इंस्टाग्रामवरती लाईक्स कसे वाढवायचे आणि इंस्टाग्रामवरती मेन म्हणजे रील रीलचे व्ह्यूज कसे वाढवायचे, जे तुम्हाला पूर्ण detail wise step by step सांगणार आहे. तुम्ही जराही न स्किप करता बघा, तुम्हाला नक्की समजेल, तुम्ही पण फ्रीमध्ये वाढवू शकताय. तर पहिल्यांदा जे माझं इंस्टाग्रामचे अकाउंट जे तुम्हाला पहिल्यांदा मी दाखवून घेतो. इथे मी माझं इंस्टाग्राम ॲप जे इथं ओपन करून घेतो. आता इंस्टाग्राम ॲप जे ओपन केलं, माझं प्रोफाईल इथं जे बघू शकता मित्रांनो, इथं हे जे माझे इंस्टाग्राम I D आणि इथे जे माझे मित्रांनो फॉलोअर्स अकरा पॉईंट पाच केचे फॉलोअर्स आहेत आणि मी अकरा पॉईंट पाच के हे जे मी वाढवूनच घेतलेले आहेत मित्रांनो. अकरा पॉईंट पाच के तर फॉलोअर्स जे तुम्हाला दिसतात हे जे मी वाढवलेले आहेत अकरा पॉईंट पाच के, म्हणजे अकरा पॉईंट पाच म्हणजे साडे अकरा हजार जे माझे फॉलोअर्स आहेत आता सध्याला. तुम्हाला पण अशा प्रकारे वाढवायचे म्हटलं तर तुम्ही व्हिडिओ जर पूर्णपणे जर बघितलं तर तुम्हाला व्हिडिओ नक्की समजेल आणि तुम्ही पण अशा प्रकारचे वाढवू शकता. रोज वाढवा म्हणजे रोज तुमच्या फ्रीमध्ये हजार दोन हजार मित्रांनो रोजचे फॉलोअर्स तुम्ही वाढवू शकताय. तुम्ही फक्त वाढवायचं एवढंच, बाकी काही विषय नाही. तर तुम्ही तुम्हाला सांगतो कसं काय वगैरे स्टेप बाय स्टेप जे तुम्हाला सांगतो मी. तर मित्रांनो, जर माझ्यासारखं जर तुम्हाला फॉलोअर्स जर वाढवायचे असतील तर तर पहिल्यांदा तुम्हाला एक मित्रांनो तुमच्याकडं फेक अकाउंट असणं गरजेचं आहे. म्हणजे इंस्टाग्रामचं जे फेक अकाउंट पाहिजे आहे तुम्हाला, फेक अकाउंटचं मित्रांनो फेक अकाउंट म्हणजे तुम्ही एक इंस्टाग्रामचं अकाउंट काढायचं फेक अकाउंट, ते फेक अकाउंटचं पासवर्ड आणि ती I D ते आपल्याला लागते इथं लॉग इन करण्यासाठी. म्हणजे इथं फेक अकाउंट इथं ठेवायचं आपल्याकडे. तर माझ्याकडे फेक अकाउंट एक आहे, म्हणजे इथं <clears throat> video जे तुम्हाला दाखवत आहे. फेक अकाउंट असल्याने काय होतं की आपले फॉलोअर्स जे लवकर इन्क्रीज होतात आणि त्या वेबसाईटवर जे तुम्हाला फॉलोअर्स वाढवणार त्या वेबसाईटवर जे तुम्हाला फेक अकाउंट देणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला तिथून फ्रीमध्ये हजार दोन हजार मित्रांनो फ्रीमध्ये तुम्हाला फॉलोअर्स वाढणार आहेत. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला जे सांगायची सुरुवात करतो मी. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे तुम्हाला क्रोम ब्राउझरचे तुम्ही ओपन करून घ्यायचं, तर मी क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घेतो. त्यात क्लिक करून घेतलेला आहे मी. आता क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, इथे जे तुम्ही सर्चचं ऑप्शन आहे, सिम्पली सर्चवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो सर्च ऑप्शन आले, जे तुम्ही तर तुम्ही जाईना स्किप करता जे तुम्हाला स्पेलिंग टाकायचं, तर मी ते टाकायचं आपल्याला I G followers म्हणून टाकायचं, I G followers dot net म्हणजे मित्रांनो टाकून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला स्पेलिंग इथे लिहून दाखवतो, I G follower हे मित्रांनो तुम्ही सर्च करून घ्यायचं. तर मी ते सर्च करून घेतो I G follower. तर मित्रांनो मी सर्च करून घेतलेले, तुम्ही नुसतं I G follower जर टाकाल तरी चालते किंवा डॉ नेट म्हणून टाकाल तरी चालते. इथे दोन नंबरला किंवा मित्रांनो हे अशा प्रकारची वेबसाईट आहे, तुम्ही बघू शकता फास्ट फॉलो एक्स म्हणजे मित्रांनो इथं हे आहे मित्रांनो, ह्याच्यावर जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, नाही तर ह्याच्यावर क्लिक केला की तुमचे फॉलोअर्स वाढणार नाही. म्हणजे तुम्ही फास्ट फॉलो ही जे तुम्हाला बघून जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर तुमचं लोडिंग लोडिंग म्हणजे तुम्हाला ही वेबसाईट जे तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो इथं जे तुम्ही क्लिक केल्यानंतर इथं जे तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस जे तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथून जे तुम्ही बघू शकता लाईक वगैरे हे सगळं चायनीज भाषेत जर तुम्हाला लँग्वेज चेंज तुम्ही इथून तीन डॉलर जे इथून जे तुम्ही लँग्वेज चेंज करू शकता. मी असंच ठेवतो. जे इथे गिरीश म्हणजे लिहिलं आहे, गिरीश म्हणजे इथे लॉग इन म्हणून असते, इथं सिम्पली यावर जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे ते लोडिंग जे तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस जे तुम्हाला बघायला मिळतो. तर मित्रांनो बघू शकता इथे जे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे, इथं लँग्वेज तुम्ही इंग्लिश पण करू शकताय. तर मी आता काय करणार नाही. तर इथे जे तुम्हाला तुमचं मी जे तुम्हाला पहिल्यांदा म्हणलं की फेक अकाउंट लागणार आहे, त्याचं फेक अकाउंट इथं टाकायचं आणि त्याचं इथं पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. ह्यासाठी मित्रांनो इथून जे तुम्ही लॉग इन करून इथून आतून जे तुम्हाला फ्रीमध्ये फॉलोअर्स आणि व्ह्यूज लाईक्स तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर इथं बघू शकता मित्रांनो, इथे माझं फेक अकाउंट आणि पासवर्ड मी इथं टाकून घेतो. तुम्ही पण मित्रांनो इथं फेक अकाउंट टाकून घ्यायचा आणि एकदा ऐकून घेतो, फेक अकाउंट टाकायचा हे रिअल नाही, रिअल आतमध्ये टाकायचं आहे. जे तुम्ही फॉलोअर्स वाढणार ते जे तुम्ही रिअल फॉलोअर्स म्हणजे वाढवणार आहे तिथे जे तुम्हाला तिथं आत रिअल आपला अकाउंट टाकून इथे जे तुम्ही फेक अकाउंट इथं लॉग इन करून घ्यायचं. तर मी इथं लॉग इन करून घेतो. तर इथे मित्रांनो बघू शकता मी इथून जे इथं लॉग इन करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो त्याचे तुम्हाला सांगतो काय असते विषय. तर मित्रांनो हे जे तुम्हाला हे वेबसाईट आहे, तुम्ही इथून जे तुम्ही फॉलोअर्स वाढवू शकता. इथे जे तुम्हाला नाव बघ नाव जे तुम्हाला दिसत आहे इथून जे बघू शकता मित्रांनो, एका टायमाला जे तुम्ही एकशे पाच लाईक्स, दोनशे ऐंशी फॉलोअर्स, पस्तीस कमेंट्स, चाळीस इंस्टाग्राम स्टोरी व्ह्यूज आणि हे आपल्याला रील्सचे सा सातशे वीस एका टायमाला आणि हे सेवचे एकशे चाळीस आणि परत इंस्टाग्राम रीलचे व्ह्यूज हे मित्रांनो अशा प्रकारचे तुम्हाला फ्रीमध्ये फ्रीमध्ये ऑल ओव्हर सगळंच तुमचे तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो इथूनच जे आपल्याला इंस्टाग्रामवरती लाईक्स, फॉलोअर्स आणि इंस्टाग्रामचे सर्वच प्रकारचे तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. तर इथून जे खाली तुम्ही स्क्रॉल डाऊन करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो सिम्पली जे तुम्हाला आता लाईक जर तुम्ही वाढणार सिम्पली तर लाईकवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं फॉलोअर्स वाढून तर फॉलोअर्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी इथं फॉलोअर्सवरती जे मित्रांनो क्लिक करून घेतो. आपल्याला ज्या फॉलोअर्स वाढवून ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुमचे क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे तुम्हाला इंटरफेस बघायला भेटणार आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं इथं जे तुम्हाला इंस्टाग्राम जे तुम्ही रिअल अकाउंट जे तुम्ही टाकणार म्हणजे ज्या तुम्ही इंस्टाग्राम फॉलोअर जे तुम्ही फॉलोअर्स वाढवणार ते तुम्हाला सिम्पली त्या अकाउंटवर हे अकाउंट जे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर मी तर टाकून घेतो जे माझं ज्या मी अकाउंटवरती फॉलोअर्स वाढवणार आहे ते. तर मी जे तुम्हाला अकाउंट जे खूप तास ह्या मित्रांनो जे मी ह्या अकाउंटवरती मी फॉलोअर्स वाढणार जे इथं अकरा पॉईंट पाच माझे फॉलोअर्स आहेत हे हे जे मी इथं टाकून घेतो.
तुम्ही पण मित्रांनो जे तुमचं रिअल I D ते तुम्ही टाकून घ्यायचं. तर मी ते टाकून घेतलं, टाकून झालं तिथे सिम्पली या बटनवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर तुमचे I D find होऊन जे तुमचा I डीचा प्रोफाईल फोटो जे तुम्हाला बघायला मिळतो. तर तसं बघतो मित्रांनो इथं माझे आय डीज जे इथं फोटो म्हणजे मी आता या आय डीवर जे फोटो माझा लावलेला नाही जे तुम्हाला इथं दिसू लागते. तर मित्रांनो इथून जे तुम्ही क्लिक करून घ्यायचा, हे क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं वर तुम्ही बघू शकता दोनशे ऐंशी फॉलोअर्स एका टायमाला, म्हणजे हे एका तासाला दोनशे ऐंशी मित्रांनो फॉलोअर्स मिळतात. जर तुम्ही दिवसाला एक दहा तास जरी केला तर दोनशे म्हणजे दोन हजार फॉलोअर्स तुमचे इथंच मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही तासा तासाला जे इथं लॉग इन लॉग इन करून घ्यायचं, म्हणजे त्याच आय डीनुसार तुम्ही जे सारखं सारखं लॉग इन करून जे तुम्ही तुमचे फॉलोअर्स वाढवू शकताय. त्यावर क्लिक करून जे तुम्हाला फॉलोअर्स वाढवायचे आहेत तर मी इथं क्लिक करून घेतो. तिथे तुम्हाला फॉलोअर्सचं काउंट जे तुम्ही टाकून घ्यायचं. तर मी इथं दोनशे ऐंशी टाकून घेतो. तर इथं दोनशे ऐंशी आपल्याला फ्रीमध्ये इथं फॉलोअर्स मिळणार आहेत. सिम्पली मी इथे दोनशे ऐंशी इथं टाकून घेतो. इथे क्लिक करून जे मी इथं दोनशे ऐंशी इथं टाकून घेतो. तर इथे मी दोनशे ऐंशी इथं टाकून घेतो. तर इथे मी दोनशे ऐंशी मित्रांनो टाकून घेतलेलं आहे. इथून जे तुम्ही बघू शकता आपण जर सेंड केलं तर इथं एकशे वीस मिनिटात आपल्याला दोनशे ऐंशी फॉलोअर्स मिळणार आहेत. तर मित्रांनो इथं दोनशे ऐंशी फॉलोअर्स आपण कॉन्टॅक्ट टाकले तर इथून जे आपल्याला स्टार्टवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर मी स्टार्टवरती जे इथं क्लिक करून घेतो. तर मित्रांनो स्टार्टवरती जिथं क्लिक केलं इथे बघू शकता मित्रांनो इथे जे फॉलोअर जे आपले टाकायला सुरुवात केली आहे ते बघू शकता मित्रांनो आपले नऊ फॉलोअर्स आता गेलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो, मी आता हे असं घालवतो आणि इथून जे तुम्हाला माझं इंस्टाग्राम ॲप जे तो ओपन करून तुम्हाला दाखवतो. तर वर तुम्ही मित्रांनो बघू शकता आपले फॉलोअर्स मित्रांनो यायला सुरुवात. आता मित्रांनो आपल्याला दोन फॉलोअर्स आता मिळालेले आहेत, इथं वर तुम्ही बघू शकतायच. तर इथं बघू शकता मित्रांनो आपले फॉलोअर्स जे ते यायला जे सुरू झालेले आहेत मित्रांनो बघू शकता इथं. तर इथं बघू शकता मित्रांनो पंधरा सेकंद चौदा सेकंदचे मित्रांनो आपण रिफ्रेश केलं तरी मित्रांनो इथं फॉलोअर्स जे माझे इन्क्रीज होतच आहेत. तर इथं बघू शकता मित्रांनो जसं रिफ्रेश केलं की जसे माझे फॉलोअर्स जे यायला सुरुवात झाली मित्रांनो. आता बघू शकता आता जस्ट जे आपले फॉलोअर्स यायला सुरुवात झाली मित्रांनो. इथं बघू शकता मी अजून किती मिनिट आहेत आपल्याकडे. तर बघतो मित्रांनो आता जस्ट जे आपल्याला बहात्तर चौऱ्याहत्तर जे फॉलोअर्स आपल्याला पाठवून दिलेले आहेत मित्रांनो त्यांनी. तर अशा प्रकारचे मित्रांनो आपण फॉलोअर्स जे अशा प्रकारचे आपण फॉलोअर्स वाढवू शकतो. तुम्हाला तुम्ही आता फॉलोअर्सचे जे तुम्हाला दाखवले इथं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं जे झिरो फॉलोअर्स झाले तर मित्रांनो आपल्या अकाउंटवरती जे मित्रांनो फॉलोअर्स आपल्या इन्क्रीज झालेले आहेत. तर मी तर रिफ्रेश करून दाखवतो इथं. तर मगाशी मित्रांनो अकरा पॉईंट पाच के फॉलोअर्स होते तुम्ही आणि आता बघू शकता आता आपल्या अकरा पॉईंट सहा के फॉलोअर्स मित्रांनो झालेले आहेत. तर मी रिफ्रेश करून घेतो. तर मित्रांनो फॉलोअर्स जे माझे येतच राहतील. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स फ्रीमध्ये आपण वाढवू शकतो. जर तुम्ही चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे फॉलोअर्स वाढले की नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला फ्रीमध्ये जर तुमचे मी फॉलोअर्स वाढवायचे म्हटलं तर तुम्ही तुमची इंस्टाग्राम I D मला खाली कमेंटमध्ये कमेंटमध्ये टाका, मी तुमचे फ्रीमध्ये फॉलोअर्स जे तुम्हाला वाढवून देतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि जाताना भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भावाला नक्की सपोर्ट करा. तर चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.